नमस्कार मित्रांनो, राज्यातील पहिली ते आठवीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, बूट व पायमोजे मिळणार आहेत आणि या योजनेसाठी 8500 लक्ष इतका निधी वितरितही करण्यात आला आहे. या योजनेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र होणार आहेत व ही योजना कशाप्रकारे राबवली जाणार आहे या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तो आलेला आहे. नक्की काय GR आहे ते सर्वात पहिल्यांदा बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक 17 मे 2024 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुले, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सन 2023-24 शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबतचा निर्णय दिनांक 6 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत मोफत गणवेश योजनेकरिता निर्धारित केलेल्या प्रति गणवेश 300 याप्रमाणे राज्य शासनाच्या सुद्धा दोन गणवेशाकरिता रुपये 600 प्रति विद्यार्थी रक्कम निश्चित केली आहे. मोफत गणवेश योजनेप्रमाणे शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना सन 2023-24 पासून दरवर्षी एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीमार्फत देण्यात येत आहे. याकरिता प्रति विद्यार्थी रुपये 170 इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेच्या अंतर्गत अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्याचा प्रस्ताव नियोजन विभागामार्फत वित्त विभागास सादर करण्यात आला होता. सन 2024-25 या आर्थिक वर्षाच्या लेखानुदानाच्या पार्श्वभूमीवर वित्त विभागाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने सद्यस्थितीत सदर योजनेच्या अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी 50% म्हणजेच 8500 लक्ष इतका निधी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होते. आता निर्णय काय आहे ते बघा. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे 8500 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन 2024-25मधील अर्थसंकल्पीय तरतूद 17,000 लक्ष इतकी होती आणि या शासन निर्णयान्वये वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली निधी 8500 लक्ष इतकी आहे. अशा प्रकारचा हा GR होता मित्रांनो. धन्यवाद.